ठाणे महापालिका क्षेत्रात दिवा, कळवा, माजिवडा, मानपाडा प्रभाग समिती विभागातील अतिक्रमणं आणि अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आली. ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांच्या निर्देशानुसार महापालिकेचा अतिक्रमण विभाग परिमंडळ यांनी ही कारवाई केली आहे. दिवा प्रभाग समितीमध्ये एम एस कंपाऊंड येथे तीन मजली बांधकाम पूर्णतः पाडण्यात आले. तसंच दुसऱ्या बांधकामांचं प्लिंथ दोन हजार पाचशे चौरस फुटांचं बांधकाम पंचवीस कॉलम तोडण्यात आले. त्याशिवाय दोन मजल्याचं आर सी सी बांधकाम चाळीस कॉलमचं प्लिंथचं बांधकामही तोडण्यात आले. तर दोन पोकलेन, तीन जेसीबी, पन्नास कामगार, चाळीस पोलीस कर्मचारी आणि आरक्षक यांच्या सहाय्यानं ही कारवाई करण्यात आली. दिवा पूर्व येथे मुंब्रादेवी कॉलनी येथे बावीस कॉलमचे प्लिंथचं बांधकाम तसंच फाउंडेशनची दोन बांधकामं पूर्णपणे काढण्यात आली. एक पोकलेन, दोन जेसीबी, तीस कामगार आणि तीस पोलीस यांच्या सहाय्यानं ही कारवाई करण्यात आली. तर कळवा प्रभाग समितीतील स्वामी समर्थ मठाजवळील पस्तीस खोल्यांचं बांधकाम एक पोकलेन, दोन जेसीबी, चाळीस कामगार आणि तीस पोलीस यांच्या सहाय्यानं पाडण्यात आलं. तर विटावा येथे प्लिंथचं बांधकाम काढण्यात आलं. तेथे एक पोकलेन, दोन जेसीबी, तीस कामगार, तीस पोलीसही कार्यरत होते. माजिवडा मानपाडा प्रभाग समितीत बाळकुम येथील स्मशानभूमीसमोर लागून असलेले सहा मजल्याच्या आर सी सी बांधकामातील पाचव्या आणि सहाव्या मजल्याचं बांधकाम काढण्यात आलं. त्यासाठी तीन ट्रॅक्टर ब्रेकर, एक पोकलेन, दोन जेसीबी, तीस कामगार आणि तीस पोलीस यांचं सहाय्य घेण्यात आलं. महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकाम आणि अतिक्रमण यांच्या विरोधात अशा पद्धतीनं नियोजनबद्ध धडक कारवाई सर्वच प्रभाग समिती क्षेत्रात टप्प्याटप्प्यानं हाती घेतली जाणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक माणिक पाटील यांच्या घरावर पाच जणांच्या टोळक्यानं हल्ला केल्याची घटना मंगळवारी सकाळी घडली आहे. हल्लेखोर हे गल्लीतील चोर असून या प्रकरणी कासरडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्याची माहिती पाटील यांनी दिली आहे. पाटील यांच्या घरात सुरुवातीला एका अज्ञात हल्लेखोरानं दारूच्या नशेत शिरकाव केला. त्यानं त्यांच्या घरावर हल्ला केला. यावेळी पाटील हे घरात विश्रांती घेत होते. हल्लेखोरांनी आपल्या दोन मोटारींच्या काचा फोडल्या असून घरावरही दगडफेक केली आहे. हा हल्ला करण्यामागे त्यांचा खंडणीसाठी किंवा धमकावण्याचा उद्देश होता हे काहीच कळू शकलं नसल्याचं पाटील यांनी सांगितलं. हे गल्लीतील चोर असून त्यांची नावं आपण उघड करणार नाही. या हल्ल्यात दारूच्या बाटल्याही फोडण्यात आल्यात. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. या प्रकरणी कासरडोली पोलीस ठाण्यात पाटील यांनी तक्रार दाखल केली असून हल्लेखोरांचा शोध घेण्यात येत असल्याचं पोलिसांनी सांगितलं.
पण आता बघू काय होतं ते, ते त्यांच्या हातामध्ये आहे.
पोलीस पोलिसांनी काय सांगितलं?
हर आम्ही तपास चालू करतो. शिंदेनी पण आपल्याला स सहकार्य केलं नाही असं नाही, चांगली वागणूक दिली, बोलायची.
याबाबत तुमच्या पक्षाच्या वरिष्ठांशी काय बातचीत वगैरे झाली आहे?
नाही, मी नाही केली अजूनपर्यंत. म्हणजे.
विना तिकीट प्रवाशांना पकडण्यासाठी मध्य रेल्वे प्रशासनानं मोहीम हाती घेतली आहे. नियमित तिकीट तपासणीसह आता विशेष तिकीट तपासणी केली जाते. नुकतीच दादर रेल्वे स्थानकात विशेष तिकीट तपासणी करण्यात आली, तर मंगळवारी ठाणे स्थानकात प्रवाशांना घेराव घालून तपासणी करण्यात आली. यामध्ये एकूण एक हजार तीनशे नऊ विनातिकीट प्रवाशांना पकडण्यात आलं असून त्यांच्याकडून चार लाख एकोणीस हजार दोनशे पस्तीस रुपयांचा दंडाची वसुली केली आहे. द्वितीय श्रेणी डब्यातील सर्वाधिक विनातिकीट प्रवासी पकडण्यात आल्याचं समोर आले. कोरोना काळानंतर प्रवाशांची संख्या हळूहळू वाढू लागली असताना विनातिकीट प्रवाशांचा प्रवास अधिक होत असल्याचं मध्य रेल्वे अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आलं. यामुळे मध्य रेल्वेच्या तिकीट विक्रीच्या संख्येवर आणि त्यावरील महसुलावर परिणाम होत होता. परिणामी मध्य रेल्वेनं विशेष तिकीट तपासणी मोहीम सुरू केली आहे. सी एस टी नंतर सर्वाधिक गर्दीच्या स्थानकांमध्ये ठाणे स्थानक आहे. ट्रान्स हार्बर मुख्य मार्ग यावरून लाखोंच्या संख्येनं प्रवाशांचा प्रवास होतो. त्यामुळे ठाणे स्थानकाची ओळख गर्दीचं स्थानक म्हणून होत आहे. या स्थानकातून विनातिकीट प्रवाशांची संख्याही अधिक असल्यानं त्यांना अटकाव घालण्यासाठी मंगळवारी विशेष तिकीट तपासणी मोहीम राबवण्यात आली. ठाणे स्थानकातील पादचारी पूल, फलाट आणि इतर ठिकाणी अठ्ठावन्न तिकीट तपासणीस बारा आर पी एफ जवान तैनात केले. या पथकाकडून द्वितीय श्रेणी डब्यातून प्रवास करणारे विनातिकीट प्रवासी सर्वाधिक पकडण्यात आले. पथकातील प्रत्येक तिकीट तपासणीसानं तेवीसहून अधिक जणांना पकडून प्रत्येकी सात हजार चारशे शहाऐंशी रुपयांची दंडवसुली केल्याची माहिती मध्य रेल्वेच्या प्रशासनाकडून देण्यात आली आहे. सध्या राज्यात रक्तसाठ्याची कमतरता भासत आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक जबाबदारी म्हणून समाजातील विविध घटकांकडून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येतात. मराठी भाषेतील आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त सहा जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो.
या निमित्तानं ठाणे महानगरपालिका, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या पुढाकारातून शुक्रवार पाच जानेवारी रोजी ठाणे महानगरपालिकेच्या पहिल्या मजल्यावरील नरेंद्र बल्लाळ सभागृहात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. तरी या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त रक्तदात्यांनी सहभागी होऊन हे शिबिर यशस्वी करावं असं आवाहन ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त अभिजित बांगर, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे आणि जिल्हा माहिती अधिकारी मनोज शिवाजी सानप यांनी केलं आहे. ठाणे सिव्हिल रुग्णालयातील डोळ्यांसंबंधित काही महागड्या शस्त्रक्रिया अत्याधुनिक पद्धतीनं करण्यात येत आहेत. गेल्या सहा महिन्यात डोळ्यातील मोतीबिंदूच्या दीडशे तर डोळ्यांच्या लहान शस्त्रक्रिया मोठ्या प्रमाणात यशस्वीपणे पार पडल्यात. तर जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयात दोन हजार दोनशे मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती जिल्हा रुग्णालय शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. वागळे इस्टेट येथील आरोग्य विभागाच्या जागेत तात्पुरत्या स्वरूपात सिव्हिल रुग्णालयाची उभारणी केली आहे. मात्र या रुग्णाची कोणतीही गैरसोय होणार नाही याची खबा खबरदारी घेतली जाते. रुग्णालयात नेत्र विभागासाठी तीन मजली स्वतंत्र दालन तयार केले. त्यासाठी नेत्रचिकित्सा करण्यासाठी अद्ययावत यंत्रणा असून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जून ते डिसेंबर या काळात मोतीबिंदूच्या दीडशे शस्त्रक्रिया झाल्यात. तसंच जिल्ह्यातील उपजिल्हा ग्रामीण आदी सरकारी रुग्णालयात दोन हजार दोनशे मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यात अशी माहिती देखील डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. चष्म्याचा अचूक नंबर काढण्यापासून मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी रुग्णालयात सुसज्ज मशीन आणले. खासगी रुग्णालयात नेत्रचिकित्सा आणि शस्त्रक्रियेसाठी हजारो रुपये मोजावे लागतात. मात्र सिव्हिल आणि जिल्ह्यातील सर्व सरकारी रुग्णालयात अशा शस्त्रक्रिया मोफत होत आहेत. डोळ्यांचा अचूक नंबर काढण्यासाठी I O L master machine, लेन्समध्ये मागचं जाळं काढण्यासाठी याग लेजर मशीन, रेटिना आजार तपासण्यासाठी ओ सी टी अशा अत्याधुनिक तंत्रांच्या मशीनमध्ये रुग्णांच्या डोळ्यांची तपासणी होत असल्याचं डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलं.
आपण आत्तापर्यंत जर बघितलं, जवळपास दोन हजारच्या घरात आपण मोतीबिंदूची शस्त्रक्रिया जिल्ह्यात केलेला आहे. सिव्हिल हॉस्पिटल हा मेमध्ये मे जूनमध्ये इकडे शिफ्ट झाला आहे. नवीन न नऊशे बेडचं बांधकाम चालू आहे आणि टेम्पररी जागेवर आपण मेंटलमध्ये शिफ्ट केलं आहे. तरी डोळा हा खूपच सेन्सिटिव्ह विषय असल्यामुळे आपण एक सेपरेट तीन माळ्याची बिल्डिंग डोळ्याच्या डिपार्टमेंटसाठी दिली आहे आणि तो डिपार्टमेंट अतिशय अद्ययावत केलेला आहे.
जे फेको मशीन असतील ऑपरेशन करणाऱ्याला कॉम्प्लिकेशन झाल्यानंतर नंतर जे जे जाळीबिळी काढण्यासाठी लॅग लेझर मशीन असेल किंवा मग रिफ्रॅक्टरी एरर वगैरे काढायला जे मशीन्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी ज्याही अत्याधुनिक आधुनिक ज्या गोष्टी डोळ्यासाठी लागणार त्या आपण तिथे अवेलेबल केलेलं आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने इथे डिपार्टमेंट तो चालू आहे. धडपड ही एकच असते की कुठलीही सेवा खंडित न करता, कुठल्याही रुग्णाला त्रास न होता त्या लोकांना सेवा दिल्या गेल्या पाहिजे. यासाठी आपण एक मॉडर्न I operation theatre इथे तयार केलं आहे आणि बाकीच्या सुविधा दिल्या आहेत. तसेच आपण भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, मीरा भाईंदर या ठिकाणी डोळ्याच्या ऑपरेशनची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून जे पेरिफेरीचे रुग्ण आहेत ते इकडे इथपर्यंत येऊ नये, तिकडच्या तिकडे ऑपरेशन त्यांचं व्हावं आणि त्यांना चांगली ट्रीटमेंट मिळावी. ऑपरेशन झाल्या मोतीबिंदूचं ऑपरेशन आपण खूप जास्त प्रमाणात करतो, पण जेवढे डोळ्याचे कॉम्प्लिकेटेड सर्जरीज आहेत आणि मोठ्या मोठ्या सर्जरी आहेत आपण तिथे करतो, हे ते ऑपरेट करतो आहे. इवन काही जर वाटलं आपल्याला की बाहेरनं कोणाला कन्सल्टंट बोलवायचं पाहिजे, स्पेशलिस्ट बोलवायचं असेल तर आपण त्यांना बोलवूनही रुग्णाला त्रास न होता आपण इकडे त्यांना सेवा देण्याचा प्रयत्न करतो आहे. बरीचशी जी लोकांमध्ये एक भावना आहे की सिव्हिल हॉस्पिटल तुटलं आहे, नवीन बांधकाम चालू आहे, परंतु सेवा खंडित होतील का, त्याला तेच आन्सर सांगायचं, आपण कुठलीही सेवा खंडित न करता इथे अहोरात्र पहिल्या दिवसापासून जेवढे बेड तिकडे होते तेवढे बेड आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सेवा देतो आहे.